नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या कोंबड्यांमध्ये अनुवांशिक बदल करून त्यांच्या वाढीचा वेग वाढवण्यात आलेला आहे. त्यामुळे कोंबड्यांचं झपाट्यानं वजन वाढतं. कमीत कमी खाद्य वापरून जास्तीत जास्त वजनाची ब्रॉयलर कोंबडी तयार केली जाते. त्यामुळे कोंबड्यांना जलोदर हा आजार होतो. या आजारामुळे कोंबड्यांची खूप जास्त प्रमाणात मरतूक होते. पाहुयात या आजाराची लक्षणे आणि कारणे काय आहेत. कुक्कुटपालनात कमीत कमी खाद्य वापरून जास्तीत जास्त वजनाची ब्रॉयलर कोंबडी तयार करण्याकडे अनेक कुक्कुटपालकांचा भर असतो. पण कोंबडीचं फुफ्फुस आणि हृदय यांची वाढ मात्र त्या वेगाने होत नाही. त्यामुळे कोंबडीच्या वाढत्या शरीराला हे अवयव प्राणवायूचा पुरवठा करण्यास सक्षम राहत नाहीत. या अवयवांवर अतिरिक्त कामाचा ताण येतो आणि त्यांच्यात बिघाड होतो. कोंबड्यांच्या वाढीनुसार ऑक्सिजनची गरज वाढते. हृदय आणि फुफ्फुस जास्तीत जास्त रक्तपुरवठा करण्याचा प्रयत्न करतं, पण रक्ताचा दाब वाढल्यामुळे रक्तातील पाणी कोंबड्यांच्या फुफ्फुसात आणि ओटीपोटात साचण्यास सुरुवात होते. त्यामुळे कोंबड्यांचा मृत्यू होतो. साधारणतः चार आठवडे वयापुढील ब्रॉयलर कोंबडीमध्ये मरतुकीचं प्रमाण हे जास्त असतं. त्यामुळे आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर होतं. सध्याच्या काळात पंचेचाळीस ते पन्नास ग्रॅम वजनाच्या ब्रॉयलर पिल्लाचं अडतीस ते चाळीस दिवसात दोन पूर्णांक पाच ते दोन पूर्णांक सात किलो वजन भरतं. अशा परिस्थितीत वातावरणातील बदल, चुकीचं व्यवस्थापन आणि कमी प्रतीच्या खाद्यामुळे कोंबड्यांना विविध आजार होतात. अशा वेगाने वजन वाढणाऱ्या कोंबड्यांमध्ये पचनक्रियेचा वेग देखील जास्त असतो. त्यामुळेच कोंबड्यांना जलोदर हा आजार होतो. आता पाहूयात या आजाराची लक्षणे कशी ओळखायची ते. जलोदर झाल्यानंतर सुरुवातीला कोंबड्यांचा तुरा काळसर होतो. आजार जसा वाढत जातो त्या प्रमाणात यकृतातून द्रव बाहेर पडतं आणि उदर पोकळीत जमा होतं. त्यामुळे पोटफुगी होऊन कोंबड्या गुदमरतात आणि शेवटी कोंबडी मरते. मृत कोंबडींचे शवविच्छेदन केल्यास ओटी पोटामध्ये पिवळ्या रंगाचा द्रव दिसून येतो. त्याचबरोबर हृदय मोठं झालेलं दिसून येतं. आता पाहूयात या आजाराची नेमकी कारणं काय आहेत. शेडमधील हवा जर प्रदूषित असेल तर कोंबडीमध्ये जलोदर होण्याची शक्यता असते, ज्यामुळे कोंबड्यांना श्वसनाचा त्रास होतो. श्वसनाची कार्यक्षमता आणि रक्तातील ऑक्सिजनची पातळी कमी होते. कोंबड्यांना जास्त घनतेचं खाद्य दिल्यामुळे कोंबडीच्या चयापचनात बदल घडल्यामुळे जलोदर होण्याची शक्यता असते. तसंच जास्त ऊर्जा आणि कमी प्रथिनेयुक्त खाद्य दिल्यामुळे कोंबड्यांना जलोदर होण्याची दाट शक्यता असते. थंडीच्या दिवसांमध्ये हा आजार दिसतो. त्याचबरोबर उन्हाळ्यातील ताणामुळेही कोंबड्यांमध्ये या आजाराचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. जलोदर आजारासाठी योग्य उपचार नाही, पण प्रतिबंधात्मक उपाय केल्यास जलोदराचा प्रादुर्भाव कमी करता येतो.